तर बघा सोनालीची घाई कशी आहे, माहेराला जायची तर कशी घाई काय काय बॅग फाटन बॅग फॅटन काय चाललेलं असं.
चेनच लागा ना,
तो काय काय महिना दीड महिना चालली का काय आमची चाललीस?
लावू लागा ना वडा बरं.
आहे का
मी असं करते, चेन वडा नाही.
आहे का तुझंच काय काय आमची चाललीस बॉस, एवढं बॅग घेऊन चाललीस?
काय नाही चाललं. मा संसार किती न्यायचा आहे, रुद्राचे कपडे, मा शाळेचा ड्रेस, मग पुस्तकं, सोपे का? 2 मिनिट चेन लावते.
बघा मुरारी आलाय तरी जावर नाही वडेव.
धरा नाही असं चेन ओढा ना.
माहेरला जायचं म्हणजे इतकी खुशी होती. असं रानात कुठं जायचं म्हणलं ना एवढं खुशी होत आहे का?
रानात काय रोजच जायचं असते, माहेराला 4 दिवस जायचं असते.
हा का, म्हणून एवढं खुशी का?
मग कुठे गेला तो? ते शी आली बघ आता.
हो का,
आता एकूण तिकून आवरले ते बसले शिरत. कधी जाईन मी? जाईन.
हा का, नाही नाही नाही. रुद्र
याची रील्स बनव, हम चले माम के गाव.
कुठं चालला? रुद्र तू कुठं चालला? मामाच्या गावाला चालला?
त्याचेच कपडे त्यामुळे त्यालाच वज घालावं लागले मग वयान ते
बघा सोनालीने रुद्राचं ओझं रुद्राकडे दिले, रुद्राचे कपडे आणि त्याची बॅग स्पेशल भरून.
चप्पल सकत नाही मला. हे माहिती आहे त्याला.
रुद्र कुठं चालला रे तू?
कशाला दाखवता त्याला? चप्पल नाही दिदी मला खरंच म्हणून चालले. ती बाई चुकलं दोन्ही पण.
रुद्र कुठं चालला?
आणि ते घरात तूच टाका तू.
काय ती मग
बाई अरे काय तू ती नाचून चालली, आता तुला भाकरी बिकरी कोण घालीन?
आव. हा,
भाकरी कोण घालीन तुला आता?
ते राहीन 2 दिवस नेईन आपल्या घरी बाबा.
2 दिवस जमन ना तुला?
हा.
करशील ना स्वयंपाक, खाऊ घालशील ना आम्हाला?
मी खाऊ घालीन ना.
तिला सांग मग ऐकत नाही उद्या परवा दिवशी म्हणून
बरं नाही ऐकत हो.
सांग ना, उद्या यायचं
येईन ना मग.
ये ना म्हण ना सोनाली उद्या पाहिजेस मला हजर इथं.
मग येईन ना, तुला मी वायदा करीतच असते जाता किती.
हा का, बघ वायदा वायदा केला बरं का बहीण तुला वायदा.
हा,
जायचं आहे, यायचं बघ ना आता.
बघ बघ का
मग दुसऱ्या बारी नाही, मग जायचं आहे पण यायचं नाही.
जायचंच नाही तर यायचं.
बाई बाई देव काय एका जत्राने मात्र होत नाही.
हा,
रुद्राचा गलत चाललेला आहे.
मग कशाला झालेला?
बघ आहे का ग्लास सकट चालला बरं
पाणी बिणी प्यायला, चहा प्यायला असं नाही ना.
मामाची इथं नाही काय?
तुला आपल्या बॅगेत टाक.
रुद्र
मामाची इथं कशाला जातो
ऐका, रुद्राचं ओझ रुद्राकडेच आहे बघ सगळं.
याला? कशाला जातो रे? इथून बास ना नेतोस. हा,
बाय बाय कर बैल त्यांना.
असं.
पिदी बैला, बैला पिदी, बैला पिदी ना, पिदी आज कर.
जाऊन जाऊन पिदी, जाऊन पिदी.
पिदी जाऊन जाऊन पी. आपण म्हणून मी चालू, आपण त्यांना पी देऊन ये. बैल पी देऊन ना, गालाची घेऊन ये ना.
अरे.
जावात का मग?
लयच घाई झाली बा, लयच घाई झाली.
रुद्राला येऊन द्यायचं नाही मग.
रुद्र बघा, रुद्र गॉगल बिगल आले, उलटा सोयचा घाल बापड्या.
त्याची इंस्टाला रील्स रील्स बनवावं एक.
बरं चालतंय, व्यवस्थित जा.
बर बर बर.
अंधार पडायच्या अगोदर, अंधार तर पडायला लागलेला आहे, पण व्यवस्थित जा जमाने.
फोन बिन काय करू नका यायला.
काय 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 परत म्हण.
फोन बिन करू नका यायला.
बर बर बर.
नीट घाल, दे.
तुमची
रुद्रा बाय.
मामाच्या गावाला. हा चालत ते पण जायचंय.
बघ तो कसं चाललाय,
अयो, ते चष्मा सरकून बघतो. ए फुगीर,
बघ ना कसं बघतोय, कसं फुगीर कसं बघतोय का.
अयो परत
बाय बाय करत आम्हाला.
लय शेण हाणावा.
घाल गॉगल, गॉगल घाल, किरकुडीच्या डोळ्यात. हा
तिकडे वाडीलाच चाललास, गावाला नाही चाललास.
टोपी उडून जाणार आहे.
तो पिरा दे.
अय, कसं आहे कोणी वास रे बाहेर गावाला.
झालं आणि कधी
नाही ते दारूच आता बाहेर झाला ना विहिरीतला
हा ये का? कुठं चालला बाब्या? होय, कुठं? कोणाची गाडी?
मामाच्या गावाला.
ती बघ तुपल्या आईचं चंबू गावाला पडलं.
तिने बघ ना त्याचं गबाळ अख्खं याच्यात टाकलंय कपडे तिचे रुद्राचे, आणि त्याला त्याच्याकडे दिली पिशवी. रुद्राचे रुद्राकड, हा रुद्राचे रुद्राकड.
Bye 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 bye, अगो बाय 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 बाय.
तर त्याचे कपडे तर याच्यात मग शाळाचे पुस्तक आहेत.
आणि ते उद्या तो कॉलेज.
उद्या तिकडून जाते ना, पेपर आहेत ना.
तू का म्हणून चालले? आले होते मम्मी पप्पा.
हा मम्मी ते पण आले तर थोडा आराम आता, लय दिवस झाले गेले नव्हते.
फुगीर चष्मा कुठून आणला? हा,
जात्रातून.
कोणी घेतला? मम्मीने घेतला का बाबाने? बाबाने.
कुणीच नाही, मामानी.
बाबा कोण रडत? मम्मी कातडीला गेलो.
जागा नाही ना पुढं, असंच ठेवावं लागेल.
बाबा रडतोय. कसा रडतोय? कसा कसा? हात हात करून, हात करून. बर ठीक, बाय.
चला जावत का मग? अडवणी कर ना.
बर बर, येड्यान कर नका.
कर नका.
वा वा वा. या दमाने जा बरं, मध्ये जा मग.
दे मग इथं काय म्हाताऱ्या माणसाला येत आहे का काय?
बाईवर नंबर आला स्वयंपाकाचा.
मग बाई लागलं स्वयंपाकाला म्हणलं असतो.
हा नाही आणलं नाही ना आपल्या बासून त्याला.
तू नसल्या तरी खात्यात त्या आपल्या हातच्या होय एका दिवशी. मग म्हणते काय हवं हिरा हिरा नको ग हे करू.
हा मनसंदी.
जाऊ दे आता, गेली ना पण मनसंदी काय होय.
गेली मनसंदी.
हा
आमचं नाही व्हायचं ध्यान.
मला आमच्या रुद्राचं कर म्हणा.
रुद्र येडावणी करतो म्हणून ध्यान नाही व्हायचं आम्हाला, नाहीच व्हायचं.
मग तो आता तो तू आहेस तर रुद्र आहे, रुद्र आहेस तर तू असं आहे ना. सगळं बुच लागत आहे ना, आल्या आल्या त्याच्यामुळेच फोन केलता. टेकले तरच फोन केला.
असा करतोय.
इथं सगळं बुचच लागलं रोड पासून येतानीच.
पांगलं असतं ते भरून ठेवलंय.
हा ना, काही काही तिथं काही आणि ते आता बोला ना कारण.
हा, ते पोरं आलं ना, त्याचं असं कुणाला फोनवर बोलायचं नाही, इकडं जिकडे गेलं तिकडलंच होतं.
बर बर बर.
आकाल बोल इकडे बाहेर आबा येता ते भूत नेली.